मुंबई महापालिकेच्या बेस्ट उपक्रमाच्या पतपेढीची निवडणूक. तसं पाहायला गेलं तर ही सहकार क्षेत्रात होणाऱ्या इतर निवडणुकांसारखीच निवडणूक होती, पण या निवडणुकीला यावेळी एक विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. या निवडणुकीत पहिल्यांदाच ठाकरे बंधू एकत्र आले आणि त्यांनी आपलं उत्कर्ष पॅनल उभं केलं. तर त्यांना शह देण्यासाठी आणि पहिल्याच निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या युतीची हवा काढण्यासाठी भाजप नेते प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, नितेश राणे यांनी आपलं सहकार समृद्धी पॅनल मैदानात उतरवलं. त्यामुळं ही लढाई बेस्ट कामगारांच्या दोन पॅनलची न राहता ती ठाकरे ब्रदर्स विरुद्ध भाजप अशी प्रतिष्ठेची झाली. पण या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलला खातं सुद्धा उघडता आलं नाही. तर ठाकरेंना चितपट करण्याचा विडा उचललेल्या भाजपच्या नेत्यांनाही अपेक्षित विजय मिळाला नाही. बेस्ट कामगार पतपेढीच्या एकवीस पैकी चौदा जागा जिंकून विजयी झालं ते शशांकराव पॅनल. या निवडणुकीत कधीही फारसं चर्चेत आलं नसताना ठाकरे गट, मनसे आणि विरोधात भाजपसारख्या केंद्र आणि राज्यात सत्तेत असलेल्या पक्षानं सगळी ताकद लावलेली असताना, बेस्ट कामगारांना मोठमोठी आश्वासनं दिलेली असताना शशांकराव यांनी फक्त बेस्ट कामगारांच्या पाठिंब्यावर आपलं पॅनल जिंकवलं. शशांकराव यांच्या बेस्ट वर्कर्स युनियननं आपली ताकद दाखवून दिली आणि या निवडणुकीत विजय मिळवला. त्यामुळं शशांक यांना जिंकवून देणाऱ्या बेस्ट वर्कर्स युनियनची आणि या युनियनच्या माध्यमातून बेस्ट कामगारांसाठी काम केलेल्या शशांक यांचे वडील शरदराव यांची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. बंद सम्राट जॉर्ज फर्नांडिस यांच्यानंतर कामगारांचे नेते म्हणून शरदराव यांचं नाव घेतलं जातं. ही स्टोरी आहे शरदराव यांची आणि त्यांनी वेगवेगळ्या संघटना उभारून कामगारांसाठी उभ्या केलेल्या चळवळीची. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. मुंबई आणि मुंबईची लाईफलाईन म्हणजे बेस्ट. बेस्टशी शरदराव यांचा खूप जुना संबंध. शरदराव यांचे वडील हे बेस्टमध्ये कंडक्टर म्हणून कामाला होते. गिरगावात एका छोट्याशा घरात शरदराव लहानाचे मोठे झाले. पुढे आपलं शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी त्यांनी हिंदुस्तान लिव्हरमध्ये नोकरी करायला सुरुवात केली. दहा वर्ष शरदराव यांनी कष्ट करून प्रामाणिकपणे नोकरी केली. त्यामुळे त्यांच्या कामाचं बक्षीस म्हणून त्यांना प्लॅनिंग असिस्टंटचं पद द्यायचं कंपनीनं ठरवलं. पण इथंच शरदराव यांच्या आयुष्यातला पहिला टर्निंग पॉईंट आला. कंपनीच्या चीफ इंजिनियरच्या वशिल्यामुळं त्याच्या मेहुण्याला हे पद देण्यात आलं. शरदराव यांना आपल्यावर झालेला हा अन्याय सहन झाला नाही आणि इथूनच खरी ठिणगी पडली. आपल्यावर झालेल्या या अन्यायामुळं शरदराव व्यथित झाले. त्याचवेळी समाजवादी नेते जॉर्ज फर्नांडिस यांची कामगार चळवळ ऐन जोमात होती. सरकारी कर्मचारी असोत किंवा टॅक्सी चालक, जॉर्ज यांच्या एका घोषणेवर संप पुकारत होते. कामगारांच्या हक्कासाठी असलेल्या जॉर्ज यांच्या कामगार चळवळीकडे शरदराव आकर्षित झाले आणि त्यांनी कामगार चळवळीत उडी घेतली. जॉर्ज फर्नांडिस यांच्यासोबत त्यांनी सामाजिक चळवळीत सुद्धा काम केलं. त्यामुळं कमी काळात ते जॉर्ज फर्नांडिस यांचे विश्वासू बनले. एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा निवडणुकीत जॉर्ज फर्नांडिस हे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. त्यावेळी पहिल्या लोकसभेपासून सलग तीन टर्म इथून निवडून येणारे काँग्रेसचे सका पाटील यांचं त्यांच्या पुढं आव्हान होतं. तेव्हा जॉर्ज फर्नांडिस यांनी या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या गिरगाव कार्यक्षेत्राची सगळी जबाबदारी Sharad Rao यांच्यावर सोपवली होती. ही जबाबदारी Sharad Rao यांनी यशस्वीपणे पार पाडली आणि जॉर्ज फर्नांडिस यांनी निवडून येत सका पाटील आणि काँग्रेसला मोठा धक्का दिला. त्यानंतर जॉर्ज फर्नांडिस यांनी Sharad Rao यांना नोकरीचा राजीनामा द्यायला सांगितला आणि मुंबई लेबर युनियनमध्ये पदाधिकारी पद दिलं. जॉर्ज फर्नांडिस दिल्लीच्या राजकारणात सक्रिय झाल्यानंतर त्यांची कामगार चळवळीची धुरा Sharad Rao यांच्या खांद्यावर आली. मग मुंबई लेबर युनियन, मुंबई महापालिकेतील कामगार, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची म्युनिसिपल मजदूर युनियन मुंबई संघटनेची स्थापना त्यांनी केली. पालिकेच्या हॉस्पिटलमधील परिचारिका आणि तंत्रज्ञांची municipal nursing and paramedical staff union, अभियंत्यांसाठी municipal engineers association, डॉक्टरांसाठी म्युनिसिपल डॉक्टर्स असोसिएशन, अग्निशमन दल कर्मचाऱ्यांची मुंबई फायर सर्व्हिसेस युनियन अशा सगळ्या संघटनांच्या तब्बल दीड लाख कर्मचाऱ्यांचं नेतृत्व Sharad Rao यांनी केलं. बेस्ट वर्कर्स युनियनच्या माध्यमातून त्यांनी बेस्ट कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कायमच पुढाकार घेतला. एकोणीसशे शहाण्णव पासून दोन हजार पाच पर्यंत बेस्ट कामगारांसाठी चांगले वेतन करार करून बेस्ट कामगारांच्या पगारात भरघोस वाढ करून दिली. मग असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या फेरीवाले, रिक्षा टॅक्सी चालक मालक, वीज कंपन्या, देशभरातले खासगी उद्योग अशा सेवा क्षेत्रातल्या कामगारांसाठी Sharad Rao यांनी युनियन उभारून मोठं काम केलं. मुंबईतील कापड बाजार, सोनं चांदी बाजार आणि दवा बाजारातील गुमास्ता कर्मचाऱ्यांना एकत्र करून मुंबई गुमास्ता युनियनची स्थापना त्यांनी केली. फक्त मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी संघटना उभी न करता त्यांनी राज्यातल्या इतर महापालिका आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा संघटना उभ्या केल्या. कामगार नेते म्हणून कामगारांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्या सोडवण्यासाठी कधीही कुठल्याही वेळी Sharad Rao यांच्या घराचे दरवाजे खुले असायचे. एक चालती बोलती वादळी कामगार चळवळ म्हणून Sharad Rao यांची ख्याती झाली. कामगारांच्या वेतनापासून ते त्यांना सोयी सुविधा देण्यासाठी Sharad Rao यांनी वेगवेगळी आंदोलनं पुकारली आणि ती गाजवली सुद्धा. जॉर्ज फर्नांडिस यांच्यानंतर एका इशाऱ्यावर मुंबई बंद करण्याची ताकद फक्त Sharad Rao यांच्याकडेच होती असं त्यावेळी सांगितलं जायचं. मुख्य म्हणजे संप कधी करायचा आणि कधी मागं घ्यायचा याचं अचूक टायमिंग Sharad Rao यांच्याकडे होतं. यामुळंच त्यांच्या युनियनचे कामगार कधीही देशोधडीला लागले नाहीत असंच सांगितलं जातं. मुंबईत तीन लाखांपेक्षा जास्त फेरीवाले आहेत, त्यामुळं फक्त मुंबई महाराष्ट्रच नाही तर देशभरातल्या फेरीवाल्यांसाठी कायदा करण्याची मागणी Sharad Rao यांनी लावून धरली. त्यामुळं केंद्रीय पातळीवर याची दखल घेण्यात आली आणि केंद्र सरकारनं दोन हजार चौदामध्ये फेरीवाला कायदा संमत केला. Sharad Rao हे फक्त मुंबई किंवा महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिले नाहीत, तर उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल अशा राज्यांमध्येही शरदरावांचा झंझावात पोहोचला.
दोन हजार पाचमध्ये Sharad Rao शरद पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सहभागी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय लेबर सेलचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं. Sharad Rao यांनी असंघटित क्षेत्रातील विडी आणि तंबाखू व्यापारी कामगारांसाठी भरीव काम केलं. त्यांनी मुंबई विडी तंबाखू व्यापारी संघाचं नेतृत्व केलं. किमान कमिशन कायदा, लायसन्स एकत्रीकरण, विडीचा काळा बाजार, गुटखाबंदी अशा प्रश्नांवर त्यांनी या संघाच्या माध्यमातून आवाज उठवला. शरदरावांच्या पुढाकारानं झालेलं एक महिना पाच दिवसांचं सिगरेट बंद आंदोलन हे धाडसी पाऊल मानलं जातं. या आंदोलनामुळेच व्यापाऱ्यांना आपल्या हक्काचं कायमचं रेट कार्ड मिळालं. ह्यामुळं विडी तंबाखू व्यापाऱ्यांना हक्काचं कमिशन मिळू लागलं. फक्त आंदोलनं करून सरकारला जेरीस आणणं हेच Sharad Rao यांचं धोरण नव्हतं, तर कामगार संघटनांच्या मागण्या सरकार दरबारी मांडण्यासाठी, त्या मंजूर करून घेण्यासाठी अभ्यासू पद्धतीनं त्या मांडण्याची हातोटी शरदरावांकडे होती. त्यामुळे त्यांनी कामगारांसाठी संघर्ष केला, पण तो यशस्वी सुद्धा करून दाखवला. दोन हजार सोळामध्ये शरदरावांच्या निधनानंतर Sharad Rao नेतृत्व करत असलेल्या अनेक संघटनांचं नेतृत्व त्यांचे चिरंजीव Shashank Rao यांनी करायला सुरुवात केली. त्यांनी सुद्धा आपल्या वडिलांप्रमाणेच कामगारांसाठी लढा सुरू ठेवला. बेस्ट कामगारांच्या बेस्ट वर्कर्स युनियनद्वारे शशांक यांनी केलेल्या कामामुळेच बेस्ट कामगार पतपेढीच्या निवडणुकीत त्यांच्या पॅनलला मोठं यश मिळाल्याचं सांगितलं जातं. ज्या बेस्ट वर्कर्स युनियनद्वारे बेस्ट कामगारांचा पगार वाढवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, त्यात शरदरावांबद्दल आजही बेस्ट कामगारांच्या मनात मोठा आदर असल्याचंच पाहायला मिळतं. तुम्हाला Sharad Rao यांच्याबद्दल काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.